काम करतो शहरात, मन मात्र गावात. कोकणातला प्रत्येक माणूस गावाला का वळतो माहिती आहे? कारण इथे असलेले समुद्रकिनारे, इथे असलेले वातावरण, इथली असलेली संस्कृती, इथली पिढ्यानपिढ्या चालत असलेली परंपरा म्हणजेच आमचं कोकण हो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला माहिती असेल आपल्याकडे गणपती, शिमगा यासारखे जर फेस्टिवल असतील तर आपला गाव किती भरलेला दिसतो. तर आज माझ्या गावामध्ये सत्यनारायणाची एक महापूजा आहे, तर तिला आम्ही त्रैवार्षिक महापूजा असे म्हणतो. तर ही पूजा दर तीन वर्षातून एकदा होते. लास्ट टाइम दोन हजार बावीसला झाली होती, त्यानंतर आता दोन हजार पंचवीसला येते. तर त्यानिमित्ताने मी हा छोटासा व्लॉग करते. जर तुमच्याकडे कुठली अशी प्रथा असेल कोकणामध्ये तर मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि नवीन कोण आपल्या चॅनलवरती असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओ चालू करूया. तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला मी माझ्या गावातला एक नंबर एक व्ह्यू दाखवतो. वेन्यूवरती जाण्याच्या आधी पहिला व्ह्यू बघून घ्या.
देवाची आरती झाल्याशिवाय आपण कोणत्या कार्यक्रमाची सुरुवात करत नाही, हे सर्वांना माहितीच आहे. तर आमच्या देवळातली ही सुंदर अशी आरती एन्जॉय करा.
तर आता मी वेन्यूवरून जाऊन आलो आणि आम्ही ते सर्व मित्र फोटो काढायला आलो आहे. रात्री आमच्याकडे दोन अंकी नाटक सुद्धा आहे. तर नाटकातली सगळी पब्लिक इथे आहे. प्रशांत, सोम, काय रोल आहे तुझा?
मी दुशासन आहे.
दुशासन एक डायलॉग मार. आणि शकून
मी शकून आहे. अर्जुना, तू रोज अंघोळ करणार आहे बाबा.
मग दादास मी मी प्रॉम्प्टर.
मामा वाजे टाका.
रात्री तुम्हाला मी नाटक पण दाखवणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही लॉंग पर्यंत बघा. मगाशी आम्ही दिवसभर देवळात होतो, जेवणाचा कार्यक्रम, आरती ते सर्व आम्ही आटपलेलं. त्याच्यानंतर आम्ही आता संध्याकाळ झाली तर आम्ही आता जातो अंजलवेलला सनसेट बघण्यासाठी.
गाईज हा नजारा बघा. आयफोन आणि कसला वाटला असता ना आयफोन वगैरे शूट केला असतं तर. क्लास रे क्लास. ऑरेंज कलरचा पूर्ण आकाश झाला एकदम. मित्रांनो, तुम्ही हा सनसेट बघून घ्या, किती एकदम भारी झालंय. क्लास आहे रे ना एकदम.
आता आता सगळ्यांचे आपले व्हिडिओ.
नजारा बघा पाठीमागचा किती जबरदस्त आहे. इथे आता स्वप्नील जोशी असला तर तुम्हाला माहिती आहे काय म्हणाला असता, गेस करा एकदा. वा, एकदम क्लास व्ह्यू आहे. वरून टाळकेश्वरची वरून बत्ती आहे. आता ही पण चालू होईल थोड्या मिनिट थोड्या मिनिटाने. हे एकदम भारी सीन आहे.
गावातल्या प्रत्येक कार्यक्रमाला भजनाची साथ ही असतेच असते.
अरे एकदम
आपला भाऊच्या चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
भावानो, दुःशासन सांगतोय. आयुष युधिष्ठिर रोल आहे ना? आयुष पक्का एक नंबर युधिष्ठिर वाटतोस तू, काय पण बोल. शकुनी मामा एक एंट्री तरी मार शकुनी मामाची अशी अशी. अरे बॅकग्राऊंड कलाकार प्रशांत, आता हलवून टाका. सुमिरदा पाय पाय.
भावानो, पुन्हा एकदा सांगतोय भावाला.
तर गाईज आता समोर नाटक चालू झालंय, दोन अंकी नाटक आहे. तर त्या नाटकाचं नाव आहे महाभारताचे उत्तर रामायण. तर मी तुम्हाला आता तिथे जाऊन पण ते नाटक दाखवतो.
ए बाबा, ए काउंटर दे दे त्याला. तुझं पहिलं वाक्य कुठलं ते सांग बाबा, सांग.
कल्याण तू मग.
कल्याण मस्त हो. करेक्ट की नाही? अरे कसला करे काय? एक काम कर बाबा, तू तुला कपडे तिथे ठेवले, तू घाल आणि जरा स्क्रिप्ट वाच हा, आणि व्यवस्थित एंट्री कर. चल रे बाबा, चल. नाही काय होणार या नाटकाचं कोणास ठाऊक.
तुझ्या मुले खड्डा चालला रे, तुझ्या मुले.
काय?
तुम्हाला नाही म्हणत इथं साहेब, मी या काल्या शकुनीला म्हणालो.
मग
ए कान कुठे शिवाय त्याचं काम नाही.
ए, तुझा पण कानपाट फोडून टाकीन.
अरे झालंय काय?
तुम्हीच बघा डायरेक्टर साहेब, जरा मला ऐकू कमी येतं म्हणून मी या घोड्याला म्हणालो.
हा हा, अरे जनावरांना कशाला?
अरे अकाउंट साहेब द्रौपदीला घेऊन आले रे. इकडून नाही, तिकडून.
हे भारीच केलं नाही रे. ए आधी जा बापरे. कलाकार यश दाभोलकर काय बोलाल नाटकाबद्दल? हा, काय बोलशील सांग.
नाटकाबद्दल काय बोलणार? नाटक एकदम मारून दिलं.
हे हे दुशासन महाराज, हीच ती ओढणी, ती मी चुकीची ओढणी काढली. हा?
हो, ऐका मरिया. हो सर, थांब एक मिनिट. सर काय बोलते ते ऐका.
नाटक छान झालं. रिहर्सलच्या दरम्यान मी भडकलो, बडबडलो, बोललो असेल, त्याचा राग मानायचा नाही. हा हा रिझल्ट मिळण्यासाठी मी ते करतो, तेव्हा ते विसरून जायचं.
नमस्कार मित्रांनो, काल रात्री तुम्ही नाटक बघितलं असाल, आमचे कलाकार पण बघितलं असतात.
हे सर
फक्त आम्ही दोघं नाटकात नव्हतो. मग नाटकाला कालच्या तू किती अंक देशील सांग. हा? सांग नाटकाला किती अंक देशील?
दोन.
किती पैकी दोन? दोन हा, दहा पैकी दहा.
दहा पैकी दहा देणार मी.
बघ, दहा पैकी जर तू दोन the less तेव्हा ते तुझ्यावर हल्ला पण दिले बघ.
वाले काय किती भोसरीच्या तुझ्या मोबाईल मध्ये कधी माझ्या बापाचा फोटो नको काढू. राणी तुमचा बापूस मीच आहे लवड्यानो.
इसी के तुम हमारा बाप है, हम तुम्हारे बच्चे.
ए चंद्रकांत ते काढ. ए कवी कलश काढ.
तर आमच्या आता पूजा विसर्जन चालू आहे, तर बाकीचा जो काही तिकडचा असेल तर मी तुम्हाला तिकडून दाखवेन.
ए कवी कलश.
सांग कालचा एक्सपिरियन्स सांग नाटकाचा कसा होता तुझा?
मग दादा मी
एक्सपिरियन्स सांग कसा होता.
एक्सपिरियन्स तुम्हाला काय सांगू, एकदा तिथे रंगभूमी अंगात चढली त्यावेळी स्क्रिप्टच्या बाहेरचे सर्व काही बोलून टाकले.
हं.
दोन तासाचं नाटक अडीच तासापर्यंत नेलेला.
एवढा काय स्क्रिप्ट मध्ये नव्हता तेवढा भावाने ऍड केलेला आहे आणि प्रेक्षकांना आपल्या रोमांचक असा नाटक दाखवून दिलेला आहे. माझी लुक कसा दिसतोय तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा.
पागल दे तू कशा तू तुला काय करतो?
घे तू घे ना गॉगल घे.
जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.